तीन ठिकाणी तीन बडे नेते फुटलेत. ठाकरे पवारांचं डोकं चाललंय, प्याद्यांनी घर सोडलंय. ठाण्यामध्ये काल शिंदेंच्या उपस्थितीमध्ये भाजपचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे आणि त्यांची पत्नी माजी नगरसेविका कविता म्हात्रे यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला. दुसरा प्रवेश झाला डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या एकेकाळचे जवळचे निकटवर्तीय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दीपेश म्हात्रे यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. अजित पवार गटातील पारनेरचे जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सुजित झावरे यांनी शिंदे गटात प्रवेश केला. आष्टी मतदारसंघात वीस वर्ष विधानसभेचे नेतृत्व करणारे माजी आमदार भीमराव धोंडे हे आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणारे, जे की मूळ पंकजा मुंडेंचे समर्थक होते. कणकवलीमध्ये शिंदे गट आणि ठाकरे गट युती होते. ही युती झाली तर शिंदेसोबतचे संबंध तोडू असा थेट इशारा नारायण राणेंनी दिला. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे अलिबागचे आमदार महेंद्र दळवी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर जोरदार हल्लाबोल केला. एक बाप मुलासाठी किती खोटं बोलतोय हे आपण बघितलं, अशा शब्दात महेंद्र दळवी यांनी नाव न घेता अजित पवारांवर टीका केली. राष्ट्रवादीला भ्रष्टाचार नवीन नाहीये, याचं कोलाड नाक्यावरती आपण सत्तर हजार कोटींचा भ्रष्टाचार बघितलाय अशी सुनील तटकरे यांच्यावर टीका केली. मुंडे साहेबांनी कोणाची सुपारी घेतली, कशी दिली हे आपण बघितलंय. राष्ट्रवादीच्या नेत्यांनी त्यांचा घात केला. राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी महाराष्ट्राला लुटलंय, ओरबाडून खाल्लंय. तटकरे यांच्या पायाखालची वाळू सरकलीये, ते बालिश बुद्धीसारखे बोलतायत. तटकरे फॅमिलीने प्रत्येकाचा घात केलाय अशी टीका महेंद्र दळवींनी केली. मला तीन वेळा फसवलंय, भरत शेठ यांना दोन वेळा फसवलंय. तटकरे साहेब किती खोटं बोलतात हे महाराष्ट्राला माहिती आहे. या निवडणुकीमध्ये आम्ही हिशोब चुकता नक्की करणार. जे काय करायचं असेल तर याच निवडणुकीमध्ये आपण करणार असं महेंद्र दळवींनी म्हटलंय. आम्ही तिघेही मातब्बर आहोत, आमच्या मागे शिंदे सरकारचा आशीर्वाद आहे. निवडणुकीला सामोरं जात असताना रोह्याची जनता बदल निश्चित घडवून आणेल असा विश्वास महेंद्र दळवींनी व्यक्त केला. आपण खासदार आहात, खासदार हे आमच्या जीवावर निवडून आलात. अनेक सक्रिय कार्यकर्ते सांगत होते यांना मदत करू नका, मात्र शिंदे साहेबांचा शब्द आम्ही पाळला. सर्वसामान्य जनतेला हात जोडून सांगितलं, एकदा चुकीला माफी देऊया, तेच आमच्या अंगाशी आलं. मात्र त्याचा आता शेवट करणं निश्चित आहे. आजची सभा ही तटकरे यांच्या साम्राज्याला सुरुंग लावायचं काम निश्चित करेल असं महेंद्र दळवी म्हणाले. आता मी तुम्हाला हा सगळा फापट पसारा यासाठी वाचवून दाखवला कारण हे आरोप ज्यांनी कोणी केलेत ते एकमेकांच्या विरोधातले नाहीयेत, तर हे सत्तेतले एकाच सरकारमधील आमदार, मंत्री, खासदार आहेत. प्रश्न तयार झाला की जे मी सुरुवातीला म्हटलं की विकास म्हात्रे, त्यांची पत्नी कविता म्हात्रे यांनी शिवसेने शिंदे गटात प्रवेश करणं, कधी काळचे श्रीकांत शिंदे यांचे जवळचे निकटवर्तीय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या दीपेश म्हात्रे यांनी भाजपमध्ये प्रवेश करणं, अजित पवार गटात असणारे सुजित झावरे यांनी शिंदे गटामध्ये जाणं. बऱ्याच ठिकाणी एवढी दाबून फोडाफोडी सुरू आहे की कळताही कळत नाहीये की नेमकं एकनाथ शिंदे भाजपाचे लोक फोडतायत की भाजप शिंदेचे लोक फोडतायत आणि अजित पवार नेमकं कोणाच्या फोडाफोडीत आपला भात शिजवून घेतायत. ज्या ज्या ठिकाणी बडे बडे नेते फुटले ते गणित सांगतायत की पवार आणि ठाकरे यांचं जे डोकं चालतंय ते डोकं एकदम ओके मध्ये चालतंय. कधी कधी शांत बसण्यात शहाणपण असतं आणि तेच शहाणपणाची भूमिका जी आहे ती सध्याच्या घडीला ठाकरे आणि पवारांनी घेतली. दोन हजार एकोणवीसला काय झालं होतं आठवा, एकनाथ शिंदे आणि ठाकरे सोबत होते. शरद पवार यांच्याकडील काँग्रेसकडील अनेक आमदार खासदार भाजपने फोडले होते. दोन हजार एकोणवीसची विधानसभा आठवते, त्यावेळी पावसामध्ये एकांकी दौरा जो होता तो शरद पवारांनी केला. साताऱ्यातील त्यांची पावसातील सभा गाजली आणि टर्निंग पॉइंट दिसला. दोन हजार चोवीसलाही तेच घडलं. शिंदे ठाकरेंकडील अनेक माजी आजी खासदार आमदार त्यांनी फोडले. पण हे सगळ्या फोडाफोडीमध्ये आत्ताच्या वेळेबद्दल एवढाच दिसून येतोय की आत्ता जे फोडले जात आहेत ते सत्ताधारी पक्षातीलच आपापसातील नेते, नगरसेवक, पदाधिकारी फोडले जात आहेत. म्हणजे हेच एकमेकांच्या पायात पाय घालून पडतील अशी व्यवस्था पवार आणि ठाकरेंनी केली आहे का, किंवा त्यांना तशी काही व्यवस्था करायची गरजच पडली नाहीये का, हा प्रश्न आहे. बडे बडे राजकीय नेते सांगतात की ज्यावेळी लाट आपल्या बाजूने असेल त्यावेळी अनेक लोक इच्छुक असतात लाटेमध्ये वाहून जाण्यासाठी. मग अशा वेळी अनेक लोक नाराजही होतात आणि त्याच वेळी अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसतो. हेच यावेळी महायुतीत घडणार आहे का? सरळ सरळ राज्यामध्ये सत्ता भाजपाची आहे, ताकद निधी हा महायुती सरकार देऊ शकतं या दृष्टिकोनातून अनेक जण महायुतीच्या लाटेत वाहून जाण्यासाठी किंवा त्यांच्या नावेत बसण्यासाठी धडपड करतायत. पण ज्यावेळी नावेमध्ये प्रमाणापेक्षा जास्त लोक बसतील त्यावेळी हीच नाव मध्यभागी जाऊन बुडूही शकते याचा अंदाज भाजपाच्या दिग्गज राजकीय लोकांना चांगलाच आला. त्यामुळे याच अँटी इन्कम्बन्सीचा फायदा हा सध्याच्या घडीला शरद पवार, उद्धव ठाकरे, राज ठाकरेंना होऊ शकतो.
ज्यांना त्या नावेत बसताच येणार नाहीये त्यांना आपोआप त्या नावेतून उतरून इकडे महाविकास आघाडीच्या नावेत सवार व्हावं लागणार आहे. पण ज्यावेळी ते शिंदे, भाजपा किंवा अजित पवारांचा कोणताही पक्ष सोडून फोडून येतील त्यावेळी आपले काही प्यादे तिकडं सोडलेले असतील आणि भाजपा, शिंदे, अजित पवार त्या सोडलेल्या प्याद्यांच्या जीवावरती नगर परिषद आपण जिंकू असं समजवतील, पण कुणाला ठाऊक आहे ते तिकडे नावाला राहतील पण काम इकडे महाविकास आघाडीचं करतील. राजकारण आहे, या राजकारणामध्ये सगळं काही जसं दिसतंय तसं अजिबात नसतं. इथे समोर एक दिसतं आणि मागं एक घडत असतं. अनेक ठिकाणी असे आहे की जिथे भाजप शिंदे युती होतीये, अजित पवारांच्या पक्षाला बाजूला ठेवतायत. काही ठिकाणी अजित पवार भाजपाची युती होती, शिंदेच्या पक्षाला बाजू ठेवतायत. या सगळ्यांमध्ये हे एकात एक पाय घालून पडतील आणि याचाच फायदा ठाकरे आणि पवारांना होऊ शकतो. त्यामुळे सध्याच्या घडीला नगर परिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी मुलाखती सुरू झालेल्या असल्या तरी सुद्धा चढाओढ दोन्हीकडेही दिसते, महाविकास आघाडीतही दिसते, महायुतीत जरा जास्त दिसते. पण या सगळ्या गोष्टींमध्ये अँटी इन्कम्बन्सीचा फटका बसू शकतो. जे नाराज लोक राहणार आहेत या लाटेमध्ये, या नावेत ज्यांना जागा मिळणार नाहीये त्यांची गळती होईल. पण गळतीमध्ये जर एखादा बडा मासा जर गळाला तर मात्र अनेक नगर परिषदांमध्ये फटका बसू शकतो. यावेळचा नगराध्यक्ष हा लोकांमधून निवडून दिला जाणार आहे आणि त्यामुळे लोकांचं मत सुद्धा ग्राह्य धरणं गरजेचं आहे. नुसतीच फोडाफोडी करून यावेळची राजकारण किंवा निवडणूक मारून नेणं सुद्धा सोपं नसणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटतंय? दीपेश म्हात्रे जे श्रीकांत शिंदेच्या जवळचे होते, ठाण्यामध्ये त्यांना भाजपाने आपल्याकडे प्रवेश देऊन आधीच शिंदेसमोर एक आव्हान उभं केलंय का? वनमंत्री गणेश नाईक यांची नियुक्ती होणं, ते शिंदेसमोर प्रति आव्हान तयार होणं, शिंदेची गळचेपी भूमिका नाहीये का? इकडे शिंदेंनी सुद्धा विकास म्हात्रे त्यांच्या पत्नी यांना आपल्या पक्षात घेणं आणि भाजपाला चेकमेट करणं, महेंद्र दळवींनी सुनील तटकरे आणि राष्ट्रवादींच्या विरोधात गरळ ओकणं, नारायण राणेंनी जर शिवसेनेची शिंदे सेना जर ठाकरेंसोबत इथे कणकवली किंवा कोकणात जर युती करायची म्हणत असेल तर आम्ही त्यांच्यासोबत कायमचे संबंध तोडू ही भाषा करणं लागून झालंय. यांच्यात एवढी एकमेकांमध्येच लागली आहे की याचा फायदा पवार ठाकरेंना होईल. त्यांनी काहीही न करता सुद्धा होऊ शकतो आणि काही केलं तर जास्तीचं होईल आणि त्यामुळे पवार अजून आणि ठाकरेही अजून काही काळ शांत राहतील. अजून किती प्यादे त्यांचं घर सोडतील याची वाट बघतील आणि मग चेकमेट करतील. या मांडलेल्या मुद्द्यांकडे तुम्ही कसं पाहता कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.